नमस्कार स्वामी भक्त हो, श्री स्वामी समर्थ. मी दर्शन. ऐकूया आजचा स्वामी संदेश. स्वामी समर्थ महाराजांच्या आशीर्वादाने व कृपेने अज्ञान दूर होते, आयुष्याचा सूर गवसतो, प्रार्थनेचा प्रभाव नक्कीच पडतो. म्हणून तुम्ही कोणाच्या भल्यासाठी काही करू शकत नसाल तर फक्त मनापासून स्वामींना प्रार्थना करा. विचार कसा आहे, विश्वास कसा आहे, माणूस कसा आहे हे फक्त त्याच्या वागण्यावरून व बोलण्यावरूनच समजते. स्वामी सांगतात, आयुष्यातले काही अपघात चांगले असतात, सगळे विसरून नव्याने अस्तित्व निर्माण करण्यासाठी, भक्ती व्यक्त करण्यासाठी शब्द नाहीत माझ्याकडे. फक्त स्वामी महाराज तुमचा आशीर्वाद हवा हेच मागणे आहे तुमच्याकडे. शुद्ध मनामध्येच श्री स्वामी समर्थ महाराजांचा वास असतो. अंधारात चालताना आस असते प्रकाशाची, स्वामी भक्तांना ओढ असते स्वामींच्या दर्शनाची. संकट तर येतच राहतील, तो भाग आहे आयुष्याचा. समर्थपणे संकटांना सामोरे जाईन जर असेल आशीर्वाद स्वामींचा. स्वामी सांगतात, चेहरा सुंदर असला तरी माणूस चांगलाच असेल असे नाही, कारण त्यासाठी मन सुंदर असावे लागते. आपल्यासाठी कुणीही नसले तरी आपण सर्वांसाठी आहोत ही सुंदर गोष्ट सुंदर फुलांकडून शिकावी. तुम्ही कोण आहात यापेक्षा तुमचे ध्येय काय आहे हे जास्त महत्त्वाचं आहे. लक्षात ठेवा, सर्वोत्तम नाते तेच असते ज्यामध्ये एकमेकांच्या गरजेपेक्षा एकमेकांबद्दलचे प्रेम जास्त असते. स्वामी सांगतात, पुढे जाण्यासाठी अनेक रस्ते असतात, पण तुम्ही स्वतःचा रस्ता स्वतःच तयार करा. स्वतःचा मोठेपणा सांगायचा नसतो. सद्गुणांचा सुगंध मैलावरूनही येतो. तुमचे ध्येय लहान असले तरी चालेल, परंतु संकल्प मात्र नेहमी मोठे ठेवा. ज्यांच्याजवळ सुंदर विचार असतात ते कधी एकटे नसतात. ज्या व्यक्तीमध्ये आत्मविश्वास असतो तो इतरांचा विश्वास सहज संपादन करतो. स्वामी सांगतात, छोट्या छोट्या गोष्टींनी नाराज होऊ नका. सारं काही विसरून जीवनात पुढे जायला शिका. तुम्ही किती आनंदी आहात यापेक्षा तुमच्यामुळे किती जण आनंदी आहेत हे जाणून घेणं खूप महत्त्वाचं असतं. जगण्याचे कारण मजबूत असेल तर संकटे तुमच्यापासून लवकर दूर जातील. थोडं प्रेम करा तुम्ही स्वतःवर, विश्वास ठेवा तुमच्या विश्वासावर. सुख दुःख येतच राहतील, ठाम राहा तुमच्या निश्चयावर.
स्वामी सांगतात, कष्ट म्हणजे यशस्वी जीवनाची गुरुकिल्ली आहे. रोजची सकाळ सुरू व्हावी स्वामींच्या भजनाने. आयुष्यात नेहमी सुख यावे त्यांच्या आशीर्वादाने. अक्कलकोटी आहेत माझे स्वामी समर्थ महाराज, त्यांच्या कृपेनेच लाभला आयुष्याला अर्थ. भाग्यवान असतात ते लोक ज्यांना स्वामींचा आशीर्वाद मिळतो. स्वामींच्या आशीर्वादाने जीवनाचे सार्थकच होते. भक्ती व्यक्त करण्यासाठी शब्द नाहीत माझ्याकडे, फक्त स्वामी महाराज तुमचा आशीर्वाद हवा हेच मागणे आहे माझे तुमच्याकडे. स्वामी सांगतात, शक्तीपेक्षा युक्ती श्रेष्ठच असते, पण ममता ही त्याहीपेक्षा श्रेष्ठ असते. क्षमेसारखे उत्तम तप नाही, संतोषापेक्षा मोठे सुख नाही, लोभासारखा भयंकर रोग नाही आणि दयेपेक्षा मोठा धर्म नाही. फुलांतून गंधार, स्वरांतून झंकार, स्वामी भक्तांना होतो नेहमीच स्वामींच्या कृपेचा साक्षात्कार. जी वस्तू जास्त दूर असते तिला मिळवण्यासाठी तितकीच तपश्चर्या आणि कष्ट करावे लागतात, कारण कठोर परिश्रम ही सर्वात शक्तिशाली गोष्ट आहे. स्वामी सांगतात, तुमच्या ध्येयाकडे वाटचाल करत राहा, तुमच्या विचारापेक्षा ते अधिक जवळ आहे. आळस नावाची गोष्ट नसती तर सगळे यशस्वी असते. योग्य व्यक्तीसमोर व्यक्त होणं आणि अयोग्य व्यक्तीपुढे गप्प राहणं म्हणजे संकटांना दूर ठेवण्यासारखे आहे. जगातील सर्वात विचारी डोक्यांपेक्षा एक प्रेमळ अंतःकरण श्रेष्ठ असते. अविश्वास हे भीतीचे मुख्य कारण आहे. स्वामी सांगतात, चांगल्या हेतूने केली जाणारी मेहनत कधीच वाया जात नाही. शब्दांमुळे जुळतात मनाच्या तारा, शब्दांमुळे चढतो एखाद्याचा पारा, शब्दच तयार करतात गोड आठवणी आणि शब्दामुळेच येते डोळ्यात पाणी. विचार सकारात्मक ठेवला तर प्रत्येक गोष्टीला तोंड देणे सहज शक्य होईल. चांगले चारित्र्य हे नेहमी हिऱ्यासारखे असते, त्यावर कशानेही ओरखडा पडू शकत नाही. स्वामी सांगतात, संस्कारांमधून विचार आणि विचारांमधून कृती घडते. म्हणूनच यशस्वी तोच होतो ज्याच्याकडे संस्कारांची शिदोरी असते. गवतावरच्या दवबिंदूंना जो मोती समजतो त्यालाच आयुष्यातलं सौंदर्य अनुभवता येतं. वारंवार अपयशी होऊन सुद्धा उत्साह कमी न होणे म्हणजेच यश मिळवणे. बदल होणे म्हणजे आयुष्याचा अविभाज्य भाग आहे आणि त्यामध्ये संधी शोधण्यातच सकारात्मकता आहे.
स्वामी सांगतात, सत्तेचा आणि पैशाचा कधीही दुरुपयोग करू नये. जसे चांगले दिवस राहत नाहीत तसेच वाईट दिवसही राहणार नाहीत. आपल्या कानांनी नेहमीच चांगले विचार ऐका. इतरांची टीका आणि चुका ऐकण्यात आपला वेळ अजिबात वाया घालवू नका. जो सुखदुःखात सारखीच साथ देतो तो खरा शुभचिंतक असतो. स्वामी सांगतात, कल्पना ही ज्ञानापेक्षा खूप महत्त्वाची आहे. जशी आपण कल्पना करतो तसे आपण होतो. त्यामुळे कल्पना नेहमी चांगली ठेवा. आयुष्यात संकट आली म्हणून घाबरून जाऊ नका, खंबीर राहा. तुम्ही तुमचा स्वामींवरचा विश्वास ढळू देऊ नका. आनंद कोणासोबतही वाटा, पण दुःख विश्वासू माणसांनाच सांगा. स्वामी महाराज, मी तुम्हाला वचन देतो, सन्मार्गाला कधीही सोडणार नाही. तुमच्या आशीर्वादाशिवाय आयुष्यात काहीही मागणार नाही. स्वामी सांगतात, हार मानू नका. दुसरी संधी नेहमीच उपलब्ध होत असते. मन चांगले ठेवा, कारण हिशोब कमाईचा नाही तर तुमच्या कर्माचा होतो. वेळेची किंमत वृत्तपत्रास विचारा. दिवस संपल्यानंतर त्याची काहीच किंमत नसते. प्रत्येक गोष्टीमध्ये चांगले गुण असतात, पण प्रत्येकालाच ते दिसू शकत नाहीत. तुम्ही जे कार्य पूर्ण करू इच्छितात त्या कार्यावर सिंहासारखे तुटून पडा. स्वामी माऊली, तू आहेस माऊली साऱ्या जगाची. आशीर्वाद राहो सदा, हीच मागणी शिष्याची. स्वामी सांगतात, तुमचे कार्य आणि योगदान तुमच्या यशाचे सहाय्यक आहेत. सत्यवादी माणसाच्या मनात कसलीही भीती नसते आणि खोटेपणा करणाऱ्यांच्या मनात भीतीशिवाय काहीच नसते. प्रत्येकजण जन्मतः शून्य असतो. गुण कृतीतून जन्माला येतात. मनाला उच्च विचारांची सवय लागली की योग्य कृती आपोआप घडते. अयशस्वी झालात तर यश मिळविण्याचा प्रयत्न करा, पण प्रयत्न करण्याची पद्धत मात्र प्रत्येक वेळी नवीन शोधा. स्वामी सांगतात, कोणाच्या दबावाखाली जगू नका, कोणाच्या प्रभावाखाली जगू नका. जे आयुष्य तुम्हाला मिळालं आहे ते मनसोक्त आणि मनमोकळं जगायला घाबरू नका. जे काल होते ते आज नाहीये, जे आज आहे ते उद्या नसेल. बदल हा सृष्टीचा नियमच आहे आणि ते स्वीकारण्यातच आपले शहाणपण आहे. संस्कृती कपड्यांमधून नाही तर आपल्या विचारांमधून दिसते आणि संस्कार पैशांवरून नाही तर आपल्या वर्तणुकीमधून कळतात.
स्वामी भक्त हो, आजचा स्वामी संदेश आपणास कसा वाटला? आपल्या प्रतिक्रिया मला कमेंट्समार्फत नक्कीच कळवा आणि माझे चॅनल जरूर सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. सद्गुरू स्वामी समर्थ.